जिल्हा परिषदेत पारनेर तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्याला मारहाण, ठेकेदारांची मुजोरी वाढली. जिल्हा परिषदेत आयोजित जलजीवनच्या बैठकीत पारनेर तालुक्यातील एका कामावरून ठेकेदाराने पारनेर तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्याला थेट कानशिलात लगावली. पारनेर तालुक्यातील जलजीवन योजनेतील अपूर्ण कामाचा आढावा घेण्यासाठी तसेच रखडलेली कामे तातडीने पूर्ण करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाने शुक्रवारी जिल्हा परिषद मुख्यालयात बैठक आयोजित केली होती. या बैठकीला पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता हितेंद्र चव्हाण यांच्यासह पारनेर तालुका पंचायत समितीचे पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी तसेच जलजीवन पाणी योजना अपूर्ण असणाऱ्या गावातील सरपंच, ठेकेदार उपस्थित होते. बैठक सुरू झाल्यानंतर जलजीवन योजनेला प्रत्येक गावात गती देण्याबाबत अधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच योजनेत काय अडचणी आहेत याबाबत चर्चा सुरू केली. त्यावेळी पारनेर तालुक्यातील एका गावचे माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य यांनी ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे योजना अपूर्ण असल्याची तक्रार केली. संबंधित ठेकेदारही तेथे उपस्थित होता. कामाबाबत तक्रार होत असल्याने ठेकेदाराला राग आला. त्यामुळे त्या दोघात प्रथम बाचाबाची झाली. संतप्त झालेल्या ठेकेदाराने थेट ग्रामपंचायत पदाधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली. त्यामुळे दोघे एकमेकांशी भिडले. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.